शिवसेना नेते एकनाथ शिंदे आणि भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताच भाजपाचे शहराध्यक्ष सागर महामुने, महिला मोर्चाच्या शहराध्यक्ष अर्चना दराडे यांच्या नेतृत्वात माहूर भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करीत एकमेकांना पेढे भरून जल्लोष साजरा केला. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी राजभवनात तीस जून रोजी शपथ ग्रहण केली. त्यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भाजपाचे अनिल वाघमारे, विजय आमले, जीवन अग्रवाल, ज्योतिराम राठोड, राजू मुंडानकर, किशोर राठोड, संतोष तामखाने, रामकिशन केंद्रे, राजू आडे आदीसह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला.
अडीच वर्षापासून जी आपल्याला प्रतीक्षा होती, एकनाथ शिंदे सरकार स्थापन झालं महाराष्ट्रामध्ये आणि आज आपली अपेक्षापूर्ती झाली आणि त्या या सर्व सरकारच्या स्थापनेचं श्रेय हे देवेंद्र फडणवीस यांनाच जातं. तेच या श्रेयाचे खरे हक्कदार असून त्या ते महाराष्ट्र सरकार शिंदे सरकार स्थापन झालं आणि त्या शपथविधी झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी फटाके फोडून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जल्लोष साजरा केलेला आहे आणि या सरकारला आम्ही शुभेच्छा देऊन या सरकारच्या सरकारमध्ये असलेल्या सर्वांना आम्ही या येणाऱ्या निवडणुकांमध्ये, स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आम्ही मेहनत घेऊन नक्कीच भारतीय भारतीय जनता पक्षाला चांगले दिवस आणणार आहोत.
महाराष्ट्रामध्ये आपण मागील अडीच वर्षामध्ये बघत आलो आहे, पण आज अडीच वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये युती सरकार आज स्थापन झाल्यासारखं वाटतं. त्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना यांच्या पुढील याच्या राजकीय याच्यासाठी शुभेच्छा देतो. थांबतो.
वर्षापासून महाराष्ट्रामध्ये अस्थिर सरकार अस्तित्वात आलेलं आहे. महाविका महाविकास आघाडीच्या माध्यमातून या सरकारने जे चुकीच्या पद्धतीने कामं करून जनतेची फार मोठ्या प्रकारे पिळवणूक केली, त्यांना कंटाळून आज शिवसेनेमधील एक गट भारतीय जनता पार्टीशी सोबत शिवसेनेच्या नावाखाली एकत्र येऊन देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी स्वतः एकनाथराव शिंदे साहेबांचं नाव प्रस्तावित केल्यामुळे शिवसेनेचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब यांची निवड सर्वानुमते भारतीय जनता पार्टीच्या विचाराला धरून करण्यात आलेली आहे. त्याचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे केंद्रीय नेतृत्वाने उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी ही देवेंद्रजी फडणवीस यांच्या खांद्यावर दिल्यामुळे त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. त्यांचं पण या भारतीय जनता पार्टी माहूर तालुक्याच्या वतीने मी स्वागत करतो. सर्वांनीच फटाके फोडून माहूर शहरामध्ये जल्लोष साजरा केलेला आहे. त्या सर्व तमाम भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो आणि थांबतो.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.